Acharya 90 FM, 90 FM.
साहित्य सम्राट आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी 125व्या जयंतीची सांगता, 126व्या जयंतीचा आरंभ या मुहूर्तावर आज हा कार्यक्रम होतोय. पण त्याच वेळेला आणखीही एका मुहूर्ताची मला इकडं नोंद घ्यावीशी वाटते की आचार्य अत्रे यांचे ज्यांच्याशी अत्यंत स्नेहाचे, ममत्वाचे संबंध होते, ज्यांच्या चितेवर हात ठेवून आचार्य अत्र्यांनी शपथ घेतली की मी तुमची श्यामची आई रुपेरी पडद्यावर आणीन, त्या साने गुरुजींची 125वी जयंती वर्ष सुरू होत आहे यावर्षी. तेव्हा हा त्रिज मुहूर्त, या द्विज मुहूर्तात साने गुरुजींचे आणि आचार्य अत्र्यांचे इतके स्नेहाचे संबंध होते. त्याची एक आठवण मी परवाच सांगितली, मला वाटतं किरण होते तेव्हा, आणि ती पुन्हा सांगावी असं मला वाटतं. ती सांगणं भाग आहे. त्याचं कारण असं, आत्ताच कुमार कदमानी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या उजाळा इकडं आपल्याला आठवणी करून दिल्या. तेव्हा ठरलं होतं की मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, संयुक्त महाराष्ट्र काही होणार नाही. अशक्य गोष्ट होती. एका माणसाच्या सेनापत्यामुळं सगळा पेटलेला समूह एकत्र आला आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला. तो आचार्य अत्र्यांमुळे झाला. हा इतिहास आहे. त्या इतिहासात आचार्य अत्रे जे सामील झाले. आचार्य अत्रे नेहमी म्हणत, मी कोणी आलतू फालतू माणसांची संगत कधी केली नाही, मी नेहमी थोरांशी संगत केली आणि मी नेहमी सद्गुणांच्या दाराशी माधुकरी मागितली, त्याच्यावर आजचा अत्रे उभे राहिलेला आहे. तर अशीच एक वेळ आली, त्यावेळी पंढरपुरात अस्पृश्यांना प्रवेश नव्हता.
आणि साने गुरुजींनी आव्हान घेतलं, संपूर्ण महाराष्ट्रभर ते फिरले आणि शेवटी 1 मे या तारखेपासून त्यांनी पंढरपूरला आमरण उपोषण सुरू केलं. साने गुरुजी अतिशय हट्टी होते, लाजरे होते, सौम्य होते, पण अतिशय हट्टी होते. तिकडं पाटी लागली की पांडुरंग सदाशिव साने यांचे आमरण उपोषण. बडवे काही ऐकेनात, विचार करेनात. त्यांनी आव्हान घेतलं की जेव्हा सरकार कायदा करेल तेव्हा देऊ आम्ही प्रवेश. गांधीजींची तार आली तेव्हा ते दादासाहेब मावळणकरांसारखी मंडळी यांनी खूप प्रयत्न केले, पण काही होत नव्हतं. 8व्या दिवशी साने गुरुजींची प्रकृती ढासळली. मी हे सगळं इतक्या आत्मविश्वासाने सांगतोय कारण ह्या प्रसंगाला जी साक्षीदार होती माझी आई शिरीष पै, तिच्या तोंडून मी हे ऐकलेलं आहे. 1 मे पासून नवयुगचा रोज विशेषांक काढून आचार्य अत्रे साने गुरुजींच्या उपोषणाला पाठिंबा देत होते. आणि 8व्या दिवशी त्यांना कळलं, कारण त्यावेळची उपोषणं आजच्या उपोषणांसारखी ना. 3 दिवस उपास आणि चौथ्या दिवशी सरबताचा ग्लास अशी ती उपोषणं नव्हती. आणि त्यांना कळलं की साने गुरुजींची प्रकृती धोक्यात आहे. आपल्या दोन्ही मुलींना त्यांनी बरोबर घेतलं, नानी आणि मिनी, म्हणजे माझी आई आणि हर्षवर्धनची आई, आणि गाडीत घालून ते सरळ पंढरपूरला गेले. साने गुरुजींची तब्येत अतिशय ढासळली होती आणि तिकडे त्या बोर्डाच्या खाली पांडुरंग सदाशिव साने यांचे आमरण उपोषण, तिकडे ते बसले होते, झोपले होते. पप्पा तिकडे जाऊन बसले, रडायला लागले, डोळ्यातनं अश्रू व्हायला लागले. साने गुरुजींच्या डोळ्यात अश्रू आले. दोघांनी एकमेकांचा हात हातात घेतला, क्षणभर थांबले आणि पुढे पुढे प्रचंड सभा भरली होती. ताडकन उठले आणि ताड ताड चालत सभेत गेले आणि सभेला सुरुवात केली. मी त्या पांडुरंगाला नाही, मी ह्या पांडुरंगाला भेटायला आलेलो आहे. आणि ती जी सभा पेटत गेली, पेटत गेली, पेटत गेली.
मंदिराकडे लोक जथ्या जथ्याने जायला सुरुवात झाली. आई सांगते की पोलिसांनी सांगितलं, त्यांना निरोप आला की अत्र्यांना बाहेर काढा पंढरपुराच्या. आणि त्या दिवशी रात्री दोन्ही मुलींना घेऊन ते पुण्याकडे परत आले. दुसऱ्या दिवशी मीटिंग होती, बर्व्यांनी माघार घेतली. 10 तारखेला स्पृश्य आणि अस्पृश्य हातात हात घालून पंढरपूरच्या मंदिरात गेले आणि साने गुरुजींचा उपास सोडला. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि आज जे काय चाललेलं आहे ते पाहिलं की नक्कीच पुन्हा तोंडात शब्द होता येतात की गेली 55 वर्ष आचार्य अत्रे गेल्यानंतर वेळोवेळी जेव्हा अस्मानी किंवा सुलतानी जेव्हा या महाराष्ट्रावरती संकट आली त्यावेळेला जे सब शब्द येतात की आज अत्रे हवे होते. तीच वेळ आता आलेली आहे. परवा डॉक्टर जब्बार पटेल यांना या वर्षीचं आचार्य अत्रे पुरस्कार आणि मानचिन्ह आम्ही दिलं. त्यावेळेला त्यांनी आग्रहाने उल्लेख केला, म्हणलं की मी जेव्हा बघतो की आचार्य अत्र्यांनी केलं काय आयुष्यभर, तर एक महत्वाची देणगी आचार्य अत्र्यांनी दिली ती म्हणजे आत्मसंशोधनाची. आणि ती कशी देणगी आहे हे जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी आचार्य अत्र्यांचं मी कसा झालो हे पुस्तक वाचून पाहावं. त्यात मी कसा झालो, तर मी शिक्षक कसा झालो, मी वक्ता कसा झालो, मी नाटककार कसा झालो, ज्या ज्या क्षेत्रात ज्या ज्या व्यवसायात ते ते गेले त्याचं सर्व चित्रण त्यांनी केलेलं आहे. आणि म्हटलेलं आहे शेवटी की अनेक व्यवसायात मी गेलो, एका व्यवसायातून दुसरा व्यवसाय फुलत गेला, एकाच सामर्थ्य दुसऱ्यात आलं, पण व्यवसाय हे काही माझं जीवन नव्हतं, जीवन हाच माझा व्यवसाय होता. आणि त्याचं शेवटचं जे प्रकरण आहे, मी कोण आहे, ते आचार्य अत्र्यांचं जे आत्मसंशोधन आहे हे प्रत्येकाने करावं, सर्वांनी करावं, काहींनी करावं, काही विशिष्ट लोकांनी तर करावंच करावं, नाहीतर तू कोण आहेस असं विचारण्याची वेळ येईल. असे दिवस आता आलेले आहेत. म्हणून ही आत्मसंशोधनाची जी आचार्य अत्र्यांची देणगी महाराष्ट्राला आहे, व्यक्तींना आहे, मराठी माणसाला आहे, ती अतिशय महत्वाची आहे असं मला वाटतं.
अत्र्यांचा विनोद आपण ऐकलात. आता या आलिशानी विडंबनावरती इतकं सुंदर विश्लेषण केलं, फटकन बोलून जायचं. 13 ऑगस्टला त्यांचा सत्तरीचा सत्कार झाला 1968 साली. त्या रवींद्रमध्ये जो सत्कार झाला त्याचे कुमार कदमांना आठवण असेल, त्याचे अध्यक्ष होते दत्तो वामन पोद्दार. 13 ऑगस्टला त्यांचा पुण्याला सत्कार झाला आणि 15 ऑगस्टला मुंबईला सत्कार झाला. भाषणात त्यांनी सुरुवात केली कारण की ऑगस्ट महिन्यात बऱ्याच चांगल्या गोष्टी होतात असं दिसत आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार हे 7 ऑगस्टचे, मी 13 तारखेचा. आज 15 ऑगस्ट, आज स्वातंत्र्य जन्माला आलं आणि काल 14 तारखेला सदोबा जन्माला आला. सदोबा पाटलांचा वाढदिवस होता 14 ऑगस्ट. एका फटक्यात फटकन जो तो विनोद केल्यानंतर जे हशा आणि टाळ्यांचा कडकडाट झाला, त्याच सत्तरीच्या समारंभ सत्काराच्या नंतरच्या आधीच्या सत्कारात त्यांनी महाराष्ट्रावरती कृतज्ञता व्यक्त केली की माझा जो सत्कार तुम्ही करतात तो माझा सत्कार नसून माझ्या खांद्यावरती जी महाराष्ट्राची सेवा बसलेली आहे त्या सेवेचा हा सत्कार आहे, हे मला कळतंय. तर की जेरुसलेममध्ये येशू ख्रिस्ताचा सत्कार झाला, येशू ख्रिस्ताला घेऊन लोक जेरुसलेममध्ये आले आणि त्यांच्या प्रथेप्रमाणे गाढवावरनं येशू ख्रिस्ताची मिरवणूक काढली. गाढवाला वाटलं आपलाच सत्कार आहे, ते येशू ख्रिस्ताचा हार म्हणजे आपल्यालाच हार आहे. आणि ते गाढव उभं राहिलं हसून खिदळत आणि येशू ख्रिस्त पडला. आणि तेव्हा त्या गाढवाला 2 रपाटे घालून लोकांनी हकलून दिलं आणि ते येशू ख्रिस्ताला घेऊन ते पुढे गेले. ही गोष्ट सांगितली आचार्य त्यांनी. म्हणले की माझ्या खांद्यावर बसलेला सत्कार हा माझा सत्कार नसून तो महाराष्ट्राच्या सेवेचा सत्कार आहे, हे न कळण्या इतका मी गाढव नाही. त्यांचा जो लोकांशी संवाद व्हायचा, वक्तृत्व म्हणजे काय, तर वक्तृत्व म्हणजे श्रोत्यांशी झालेला संवाद त्यांचा. मी वक्ता कसा झालो हे प्रकरण वाचून पाहिलं तर वक्ता होण्यासाठी त्यांना किती मेहनत घ्यायला लागली होती आणि त्यांनी मेहनत घेतली होती.
त्याच्या काही विलक्षण थिअरीज होत्या. ते नेहमी म्हणायचे की ज्याची स्मरणशक्ती चांगली तो बुद्धिमान मनुष्य. आणि त्यासाठी मी ग्वाही देतो, मला माहिती आहे की ते स्मरणशक्तीचे व्यायाम करायचे. म्हणजे करायचे काय, तर एखादी चांगली गोष्ट वाचली किंवा ऐकली, ते येणाऱ्या पाचव्या पहा 1 2 3 4 प्रत्येकाला सांगत सांगत प्रत्येक वेळा ती गोष्ट अधिकाधिक पक्व होत जायची आणि त्यांच्या मनात घट्ट बसायची. त्यांची थिअरी अशी होती की लहान मुलाला कळतं ते सगळ्यांना कळतं. माझे सगळे पिक्चर, माझी सगळी नाटकं लहान मुलांना कळली पाहिजेत आधी. त्यावेळी आम्ही लहान होतो आणि बहुतेक अशा गोष्टींचे या विनोदाचे श्रोते आम्ही बंधू होतो. आणि मग ती गोष्ट जेव्हा पक्की व्हायची, मग ती त्यांच्या भाषणात यायची, ती लिखाणात यायची, तेव्हा एखादा विनोद नाटकात सुद्धा येऊन जायचा. अनेक गोष्टी आहेत. आचार्य अत्र्यांच्या आठवणी सांगत राहिलं तर रात्र संपायची नाही. पण आज खरोखर हे मराठा संघ, संयुक्त हे आचार्य अत्रे जयंती, या सगळ्या तीन संस्था आहेत, आमचे देशपांडे, आमचे चित्रे, त्या किती किती लोकांची नावं घ्यावी, यांनी जो हा उपक्रम इथं चालवलेला आहे हा अतिशय स्तुत्य आहे. कारण आचार्य अत्रे ही व्यक्ती नव्हती, ती एक संस्कृती होती आणि तिचं स्मरण करणं आवश्यक आहे. आणि ती संस्कृती अत्र्यांना स्वतः माहिती होत आहे. त्यांचा आत्मविश्वास आचार्य अत्र्यांचा एवढा जबरदस्त होता. एकदा महाराष्ट्रात वाद निघाला की माऊली एक का दोन, ज्ञानेश्वर माऊली हे एक का दोन. ज्ञानेश्वरी कठीण आहे, ज्ञानेश्वरी सुंदर आहे, पण ज्ञानेश्वरीचा अर्थ कळायला लगेच सोपा नाही आहे. ती वाचायला लागते, त्याचं मनन करायला लागतं. तर ज्ञानेश्वरी लिहिणारे ज्ञानेश्वर आणि हरिपाठ हा इतका सोपा आहे, ते लिहिणारे ज्ञानेश्वर हे एकच कसे असू शकतील? त्यामुळे एक वाद निघाला की माऊली एक का दोन. ते म्हणले आपण अत्र्यांना जाऊन विचारूया. ते म्हणले की असा असा वाद निघाला अत्रे साहेब, माऊली एक का दोन. म्हणजे तुम्ही कशाला भानगडीत पडताय, माऊली एक का दोन, ते बघून घेतील लोक. उद्या मी गेलो तर असाच वाद होणार आहे, अत्रे एक का पाच.
आणि खरोखर त्यांच्या वैविध्याचे, चारित्र्यातल्या, कर्तबगारीतल्या पैलू पाहिले तर उद्या आणखी 100 वर्षानंतर यांना अत्रे कोण म्हणून लोकांनी विचारलं तसं कोणतरी अत्रे कितने थे असाही प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. अशा अत्र्यांचा नातू म्हणून मला जेवढं शक्य आहे ते आम्ही करतच असतो. आज हा जो कॉलेजच्या नावाने करंडक दिला, ह्या सगळ्या मागे जेवढी आचार्य अत्र्यांची प्रेरणा आहे तेवढीच माझ्या आईची सुद्धा आहे. मी अत्र्यांची स्मृती जपण्याचा परत प्रयत्न करतोय. हा मला माझ्या आईचा वारसा आहे. आणि तुम्हाला मी सांगायचं, किरण ठाकूरांना दिलेले पुरस्कार सगळ्यांनी पाहिले, वाचून दाखवले आता त्यांच्या परिचयात, पण त्यांना पहिला पुरस्कार आईनी 2014 साली आचार्य अत्रे पुरस्कार हा बेळगावच्या लढ्याकरता दिला होता. आणि आताच सर्वांनी विनंती केली की हा जो उपक्रम चाललेला आहे याला प्रत्येकाने काही दिलं पाहिजे. फौजदार काकांना मी विचारलं, माझा मुलगा जो आहे हा आता तरुण वकील आहे, ज्या कॉलेजात तो शिकत होता त्या कॉलेजात तो आता शिकवतोय आणि वकिली करता करता मी माझा मुलगा म्हणून नाही पण कौतुकाने सांगतो, त्यांचा एक असा ग्रुप आहे, ते नवे नवे उपक्रम हातात घेत असतात. कारण आता माहितीची साधनं आणि क्षेत्र बदलत चाललेली आहे. आताच केंद्र सरकारने नवीन फौजदारी कायदा आणला 1 जुलैपासून, Indian Penal Code, Indian Evidence Act आणि क्रिमिनल प्रोसिजर कोड सगळं बदलून टाकलं. हा कठीण कायदा आहे, कळायला पाहिजे. तर ह्या ग्रुपनी लगेच एक आता त्यांनी उपक्रम सुरू केलेला आहे की रिटायर्ड जजेस आहे, त्यांच्या ज्ञानाचा फायदा लोकांना मिळावा म्हणून त्यांना बोलून हा कायदा लोकांना समजावून सांगण्याकरता त्यांनी एक सिरीज सुरू केलेली आहे. तर त्यांना मी जेव्हा हे सांगितलं की इथं बघा तुमच्यासारखीच मुलं, तुम्ही लहान होता आणि त्यांनी कॉलेजमध्ये अनेक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या त्या सगळ्या मुलांनी मिळून हा जो ह्या 125व्या जयंती समारंभाची जी स्पर्धा झाली, त्यात फौजदार काकांना म्हटलं की इकडं सगळ्यात नाचणारा खर्च कुठला, म्हणजे काय झालं काय? ते म्हणजे आम्हाला तो तिकडं त्यांना ते सगळे विद्यार्थी जमतात ना, त्यांचा नाश्ता असतो, नाश्ता तो जमवता जमवता फार त्रास झाला. तर ह्यांनी सगळ्यांनी मिळून मराठा महासंघाला आज 25,000 रुपये देणगी द्यायचं ठरवलं आणि त्याला विनंती करतो मी, तो चेक त्यांनी फौजदार काकांच्या हाती संघाच्या नावाने सुपूर्द करावा. काही नको कर, तुला कोण सोडणार नाही तुझी नको घ्या. तर नंतर करा नंतर. तर अशा अनेक आठवणी आहेत. किरण ठाकूर आज त्यांचं कौतुक आमच्या कुमार कदमानी इतकं केलेलं आहे की माझ्याकडे आणखी कौतुक करायला शब्द नाही. पण किरण ठाकूरांना मी खूप वर्षांपासून ओळखतो, कारण आमचेही पिढ्या पिढ्यांचे संबंध आहेत. आचार्य अत्र्यांचे आणि बाबूराव ठाकूरांचे अर्थातच स्नेहाचे संबंध होते. कारण बेळगाव कारवारच्या लढ्यात अत्र्यांचा फार तो जिव्हाळ्याचा विषय होता. परवाच एक 57ला आचार्य अत्रेंनी जेव्हा ॲक्च्युली 56 54 55 पासून त्यावेळेला श्यामच्या आईला पहिलं पारितोषिक मिळालं होतं. लगेच दुसऱ्या वर्षी महात्मा फुलेला राष्ट्रपतींचं पारितोषिक मिळालं. सलग 2 वर्ष राष्ट्रपती पदक मिळवण्याचा आचार्य अत्र्यांचा विक्रम अजून कोणी मोडू शकलेलं नाही. नाव मिळालं होतं, स्वास्थ्य मिळालं होतं. हे सगळं राजकीय पक्ष, राजकीय बांधिलकी कुठली नव्हती. त्यांना सगळं सर्वस्व सोडून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात बेधडक उडी मारायची आणि 6 वर्ष झगडत राहायचं काही कारण नव्हतं. पण ते स्वस्थ बसवे ना त्यांना, माझी मराठी भाषा, माझा महाराष्ट्र. आणि ते या लढ्यात उतरले. 6 वर्ष लढले. पहिली निवडणूक त्यांनी विधानसभेची 57 साली लढवली. ती पुण्यात नाही लढवली आणि मुंबईत नाही लढवली. ते पुण्याला ती निवडणूक होती, तर त्यांच्याही यांना कुठलाच पक्ष नव्हता. त्यांच्या विरुद्ध किती मोठे मोठे उमेदवार उभे होते. जनसंघाचे जगन्नाथराव जोशी होते, समाजवादी पक्षाचे नानासाहेब गोरे होते, काँग्रेस पक्षाचे शंकरराव मोरे होते. पहिलं भाषण ते गेले तिकडे उभे राहिले. प्रचंड जनसमुदाय जमला होता. म्हणतात ते काय बोलतात आता आचार्य अत्रे, इतके सगळे पक्ष विरोधी आहेत, यांच्याकडे कुठे राजकीय पक्ष नाही, संयुक्त महाराष्ट्र हाच आमचा पक्ष. ते उभे राहिले आणि म्हटले, तो म्हणे, आवाज ऐकू येतोय अत्रे साहेब, माईक चालू आहे, बोला. ते म्हणजे ते नाही का, तसं नाही केलं मी, विझवली. म्हणजे जनसंघाची पणती विझवली. आता उरले कोण म्हणले तर समाजवादी पक्षाचे नानासाहेब गोरे आणि काँग्रेसचे शंकरराव मोरे. अर्ध्या तासात त्यांना गोरे मोरे करून टाकलं. पण आचार्य अत्रे पडले त्या निवडणुकीत. म्हणजे ते पुण्यावरनं पडले आणि मुंबईला जिंकले. ते म्हणजे हरकत नाही, आईनी मारलं तरी मावशीने तारलं. अशा संयुक्त महाराष्ट्राच्या गोष्टी आहेत, अत्र्यांच्या गोष्टी आहेत. टोमी नावेसारखं नाटक अजून भारतीय रंगभूमीवर तर नाहीच नाही, पण संपूर्ण कोर्टरूम ड्रामा अजून तरी मी ऐकलेला नाही किंवा पाहिलेला नाही. त्याच्यात तो कोर्टरूम ड्रामामध्ये फिरता रंगमंच हाही एक चमत्कार. आणि त्यात त्यांनी वापरलेलं तंत्र हे पहिल्यांदा त्यांनी रंगभूमीवर आणलं, ते म्हणजे फ्लॅशबॅक तंत्र. ती साक्ष चाललेली आहे चंद्राबाई चित्रावची. ते करायचे काय महाराज तुझ्या इकडे येऊन करायचंय काय? करायचंय भजन मी प्रवचन. आणि त्याच वेळेला बरोबर रंगमंच फिरतो आणि फ्लॅशबॅकमध्ये गोविंद महाराज येतात. हे फ्लॅशबॅकचं तंत्र ते त्यांनी डॉक्टर लागूमध्ये किती किती ज्यांना गेम चेंजर म्हणतात. काल परवा जब्बारला पारितोषिक देताना म्हटलं की आम्ही गेम चेंजर्सना पारितोषिक देतो, ते भाषा बदलून टाकतात, त्या क्षेत्रात जातात तिथली. ती अत्र्यांची परंपरा तू चालवलेली आहेस नाट्यभूमीवर किंवा सिनेमामध्ये, मग तुझं घाशीराम कोतवाल असून दे किंवा सिंहासन असून दे. तसं आचार्य अत्र्यांनी शिक्षणापासून ही चेंज the game, नवी वाचनमाला आज पर्याय नाही. आजची पाठ्यपुस्तकं पाहिली, अनेक शाळांना मी विनंती केली, काही शाळांनी ती मान्यता केली आहे की त्या शाळांनी नवयुग वाचनमाला ही पाठ्यपुस्तक नाही तरी अवांतर वाचनमाला म्हणून लावलेली आहे. तर आज बराच वेळ झालेला आहे, बरंच बोललेलो आहे, बऱ्याच आठवणी सांगितलेल्या आहेत. आणि ह्या आठवणी सांगता सांगता मी तुमच्यामध्ये आता आचार्य अत्र्यांच्या जयंतीमध्ये रममाण झालेलो आहे आणि इथं मी आता थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Acharya 90 FM, 90 FM.